सर्वांना श्री स्वामी समर्थ. कलियुगामध्ये सगळ्यात प्रभावी उपासना म्हणाल तर नामस्मरणात राहणे ही साधना. नामस्मरण करण्यासाठी वयाची व काळाची अजिबात अट नाही. तुम्ही केव्हाही, कसेही, कुठेही बसून तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला कुठले तुम्ही जल अर्पण करावे लागत नाही परमेश्वराला. नाम घेण्यासाठी कुठल्याही गोष्टीचे बंधन पाळण्याची गरज नाही. म्हणून ही कलियुगामध्ये खूप प्रभावी साधना आहे. म्हणून नामस्मरण घेण्याच्या वयाचा तर विचार करूच नका. परमेश्वराने तर आपल्याला कधीही कनेक्ट होण्यासाठी वयाची अट घातलेली नाही की तुम्ही या वयामध्ये माझ्याशी कनेक्ट व्हा. तुम्ही जन्म घेतल्यापासून ते तुमच्या मृत्यूपर्यंत तुम्ही परमेश्वराचं कधीही, कुठेही, कसेही नाव घेऊन कनेक्ट होऊ शकता. परमेश्वर हा आपला आहे. आपल्याला परमेश्वराने जन्म दिला आहे, तो सांभाळतोय, तो शेवटपर्यंत आपल्यासोबत राहणार आहे. मग या गोष्टींचा विचार करूच नका. काही जण विचार करतात की नाही, आमचं तर कुठं वय आहे आत्ता की आम्ही तासनतास नामस्मरण करावं, आम्हाला किती जबाबदाऱ्या आहेत, मग आम्ही कसं नाम घेणार. नाम घेण्यासाठी एका ठिकाणी बसून नाम घ्यायची अजिबात गरज नसते. विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या शाळेच्या जी वेळ आहे ती सोडली तर शाळेतून किंवा कॉलेजमधून घरी येईपर्यंत जी तुम्ही बसमध्ये, तुमच्या रिक्षेमध्ये किंवा चालत येताना जो काही वेळ असतो तेव्हा तुम्ही नाम घ्यावे. सकाळी उठल्यानंतर एक 5 मिनटं तुमच्या अंथरुणात बसूनच तुम्ही नाम घ्यावे. सकाळ सकाळ जे तुम्ही नाम घेता त्याचा तो जो प्रभाव आहे तो दिवसभर तुमच्यावरती राहतो. तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, परमेश्वर तुमच्याशी कनेक्ट होतो. तुमची प्रत्येक गोष्ट ही परमेश्वराला कळते आणि तुमच्या गरजा या आपोआप पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. तर परमेश्वराशी कनेक्ट होण्यासाठी वयाचे कुठलेही बंधन नाही. लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणीही कसेही नाव घेऊ शकते. तुम्हाला कृष्ण आवडतात तर कृष्णाचे नामस्मरण करा, राम आवडतो तर रामाचे नामस्मरण करा, तुम्हाला स्वामी आवडतात तर स्वामींचे नामस्मरण करा, तुम्हाला कुठले गुरु आवडतात त्या गुरूंचे नामस्मरण तुम्ही करा. का तर तुम्ही जर एक परमेश्वराला आपले करण्यासाठी त्याचं कुठलंही रूप घ्या, ते परमेश्वरापर्यंतच पोचणार आहे. तर तुम्ही फक्त नाम घ्या आणि तुमच्या आयुष्याला इतके प्रगल्भ बनवा की तुम्ही इतके पॉझिटिव्ह व्हाल आणि आयुष्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही सहज मिळत जाईल.
का तर ही पॉझिटिव्हिटी, तुम्हाला हे तर माहिती असेल की मॅनिफेस्टेशन काही जण लोक करतात. मग ते काय करतात? ते एखाद्या गोष्टीला सलग आपल्या मनामध्ये रेंगाळत ठेवतात की बोलत राहतात, मनातल्या मनात त्या गोष्टीबद्दल चिंतन चालू ठेवतात. जर तुम्ही परमेश्वराचे चिंतन करत राहिला तर तुमच्या संपूर्ण आयुष्यावर त्या परमेश्वराचा प्रभाव असणार आहे. मग तुम्हाला काय हवे नक्की नको आहे, तुम्हाला कुठली गोष्ट हवी आहे, कुठल्या गोष्टीची तुम्हाला गरज आहे, हे तुम्हाला बोलून दाखवण्याची गरज पडणार नाही, कुणाला मागण्याची गरज पडणार नाही. तुम्ही नाम घेताय याचा अर्थ तुमच्या सर्व गोष्टी परमेश्वरापर्यंत पोचत आहेत आणि ती गोष्ट तुम्हाला न मागता मिळत जाणार आहे. तर तुम्ही नाम घेणे हा एकच नियम करा. या कलियुगामध्ये फक्त नामस्मरण हा इतका उत्तम कुठल्याही दुःखावर संकटावर मात करण्याचा खूप प्रभावी उपाय आहे. जेवढे तुम्ही नामस्मरणात राहाल तेवढे तुम्ही आनंदी राहाल आणि आनंद हा माणसाला खूप उंचीवर घेऊन जातो. त्याला कुठल्याही सुखदुःखाच्या फेऱ्यात अडकण्याची गरज पडत नाही. तो एका वेगळ्या उंचीवर जातो आणि त्याला त्याला जे हवे ते त्याच्या आयुष्यामध्ये आपोआप येत जाते. आणि आनंद हा फक्त परमेश्वराजवळच आहे हे तुम्ही एकदा अनुभव घेऊनच पहा. फक्त एक 24 तास तुम्ही फक्त कुठल्याही नाव भगवंताचे नाव एक आजमावून बघण्यासाठी म्हणून तुम्ही घ्यायला चालू करा आणि 24 तासानंतर तुम्हाला कसे फील होत आहे, किती पॉझिटिव्ह वाटतं आहे, तुम्हाला आजूबाजूचं आयुष्य तुमचं बदलत चाललं आहे, तुमच्या बाजूनं होत चालल्यात सगळ्या गोष्टी, हे तुम्हाला लगेच जाणवायला लागेल. ही अनुभूती नक्की पहा, नक्की नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.